नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडगार मसाला ताक बनवणार आहोत. उन्हामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते, त्यामुळे गरगरते, चक्करही येतात. अशा वेळेस जर आपण शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढवण्यासाठी मसाला ताक बनवून पिले तर ते आपल्या शरीरासाठी खूप छान आहे. शिवाय त्यामुळे आपल्या शरीराची उष्णताही कमी होते, आपली पचनशक्ती वाढते. बनवायला अगदी सोपे असे हे ताक आहे. हे ताक मी कसे बनवले हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मसाला ताक बनवण्यासाठी इथे मी दोन कप घट्ट दही घेतलं आहे, बर्फाचे तुकडे घेतले आहेत, पंधरा ते वीस पुदिन्याची पानं घेतली आहेत, थोडी कोथिंबीर आणि एक लहान हिरवी मिरची घेतली आहे, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा साखर घेतली आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतलं आहे, चिमूटभर हिंग घेतला आहे, एक चमचा किसलेलं अद्रक घेतलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला मिक्सरमध्ये मिरची, पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि अद्रक फिरवून घ्यायचं आहे. पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला छान ताजी घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या ताकाला खूप छान चव येणार आहे. यामध्ये आपण अद्रक टाकलेलं असल्यामुळे आपली पचनशक्ती खूप छान होणार आहे. साखरही मी यामध्येच टाकून घेतली आहे, जेणेकरून ती लवकर विरघळेल. एका मोठ्या बाउलमध्ये आपण आता दही टाकून घेणार आहोत. दही आपल्याला फार जास्त आंबट नको, तर ताजं दही घ्यायचं आहे आणि मोठ्या बाउलमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. त्यामध्ये आपण भरपूर पाणी टाकणार आहोत, त्यामुळे मोठंच भांडं घ्यायचं आहे आणि ब्लेंडरने आपल्याला दही घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्याने किंवा तुमच्याकडे जर रवई असेल तर त्यानेही तुम्ही दही घुसळू शकतात. त्यामध्ये मी आता पाणी टाकून घेतलं आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे ब्लेंडर. आपल्याला एकदा पाहायचं आहे ताक जास्त घट्ट किंवा पातळ नाही ते. अजून हे ताक मला जरा घट्ट वाटतं आहे, त्यामध्ये आपण नंतर अजून पाणी मिसळणार आहोत. ताकामध्ये आता आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे. अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, काळं मीठही टाकून घ्यायचं आहे व आपण कोथिंबीर, पुदिना, मिरची, अद्रक वाटून घेतला आहे ते आपल्याला वाटण यामध्ये टाकून द्यायचं आहे. मिरची तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात.
पण हे ताक आपल्याला फार जास्त तिखट करायचं नाही, तर चवीला अगदी थोडी मिरची टाकली तरीही चालेल. अजूनही ताक घट्ट वाटतं आहे, त्यामध्ये मी अजून पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जर ताक घट्ट आवडत असेल तर तुम्ही घट्टही ठेवू शकतात, मात्र अशा प्रकारे मसाला ताक थोडं पातळच असलं तर प्यायला छान वाटतं. आता आपला ताक अगदी व्यवस्थित आहे, फार जास्त पातळ नाही किंवा घट्टही नाही. त्यामध्ये मी आता बर्फाचे तुकडे टाकून घेते आहे. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित कालवून घेऊयात. बर्फ वितळेपर्यंत आपल्याला ताक छान थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्व करायचं आहे. ताक सर्व करताना तुम्ही एकदा मीठ चेक करायचं आहे, जर कमी वाटत असेल तर तुम्ही मीठ त्यामध्ये अजूनही टाकू शकता. बर्फ आता वितळलेले आहेत आणि आपलं थंडगार ताक तयार झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर टाकणं हे ऑप्शनल आहे, जरी नाही टाकली तरीही चालेल, कारण बऱ्याच वेळी लहान मुलांना कोथिंबीर वरतून टाकलेली आवडत नाही, त्यामुळे तुम्ही नाही टाकली तरी चालेल, कारण आपण मिक्सरला कोथिंबीर फिरवून घेतलेलीच आहे. आपलं मसाला ताक तयार झालेलं आहे. आता आपण ते सर्व करून घेऊयात. अगदी कमी वेळात हे मसाला ताक बनतं आणि एक ग्लासभर मसाला ताक पिल्यावर तुम्हाला लवकर भूकही लागत नाही व शरीरही छान गार राहतं. तुम्ही जर जास्तीचा मसाला ताक बनवून फ्रीजमध्ये ठेवलं आणि बाहेर न आल्यावर ग्लास भरून पिलं तर शरीराची उष्णता ही कमी होऊन जाते. तुम्हीही अशा प्रकारे मसाला ताक नक्कीच बनवून बघा. तुम्हाला जर हे मसाला ताक आवडलं असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.